तर ह्या मतदारसंघात आपल्याला माहिती आहे की मी जर गुप्त सर्वे करायचं म्हटलं तुमच्या कॉलनीमध्ये गुप्त सर्वे करायचा की तुम्हाला उदयनराजे मनापासून आवडतात का, तर त्या सर्वेमध्ये काय होईल? पण असं म्हटलं की ओपन सर्वे तर काय होईल? तुम्ही पण नाही हो म्हणणार, हात वर करणार. नाही, काय असं आहे की उगाच हवेत म्हणून कधी काम होत नाही. तर अशी एक दहशत आहे की ज्या घरात मी बसलोय कुलकर्णीच्या, त्या कुलकर्णी सुद्धा उदयनराजे समोर त्याचे चार गुंड उभे करायचे, चांगले असे आमचे पैलवान आले, आमचे पैलवान आले, तर कुलकर्णींची पण हिंमत होणार नाही हात वर करायची. इतकी दहशत या माणसाने निर्माण केली. आता शरद पवार सुद्धा घाबरले तर काय बोलायचं, तर ते शरद पवार मनापासून दिले गेले ना. त्यामुळे अशा माणसाला हरवायचं असेल तर एक सभा कराडच्या चौकात केली आणि मग एक सभा म्हणजे काय होणार. पुढच्या आठ दिवसामध्ये लाख दोन लाख लोकांना दोन पाच हजार लोक भेटून असं चहा घेता घेता बोलतात आणि त्याला म्हण त्याला विश्वास देतात, ए बाबा गुप्त मतदान आहे. पण तो शेवटी ते म्हणणार ते सगळं कळलं रे, पोरं मारतील. त्याला हा विश्वास द्यायला लागेल हे गुप्त मतदान आहे, कोणाला कळतं, काही कोणाला कळत नाही. असं थोडंसं संवाद करण्यातून ही निवडणूक जिंकता येईल.